गडहिंग्लजमध्ये गेल्या दोन महिन्यापासून जे हायमास्ट आणि पथदिव्यांचं प- पथदिवे बंद होते, याचा आज शिव गडहिंग्लज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आगळ्या वेगळ्या पद्धतीने निषेध केलेला आहे. हा हायमास्टच्या खाली आज त्यांनी मेणबत्ती लावलेली आहे. आपल्यासोबत अ, दिलीप दिलीप माने आहेत, त्यांच्यासोबत बोलणार आहेत. दादा, आज आपण या हायमास्टच्या खाली मेणबत्ती लावली आहे, काय सांगाल?
या शहरामध्ये अनेक दिवस करतो आणि तातडीनं या ठिकाणी प्रशासनानं लक्ष घालून या गडहिंग्लजवासियांना या पथदिव्यांचा प्रकाश द्यावा याच्यासाठी म्हणून आज आम्ही आदरणीय प्रांत साहेबांच्याकडे निवेदन सादर केले. ते त्यांनी आमचं स्वीकारून तातडीनं त्यामध्ये लक्ष घालून आम्ही पथदिवे चालू करण्यासाठी प्रयत्न करू अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी आम्हाला केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचाही या ठिकाणी शतशः ऋणी आहे. जर मात्र त्यांनी या प्रशासनाच्या चालढकलमध्ये यामध्ये सुद्धा या आमदारांच्यामुळं किंवा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, याच्यासाठी प्रशासनाने डोळेझाकपणाने केले आहे. या ठिकाणी नगरपालिका असेल किंवा रस्ते विकास महामंडळ असेल यांनी कोणताही याच्यावरती निर्णय घेतलेला नाही.
पद्धतीने हे जे निवेदन आहे ते आपण कोणकोणत्या शासकीय कार्यालयांना दिलेलं आहे, अधिकाऱ्यांना काय सांगितलेलं आहे?
हे आम्ही आता प्रांत साहेबांना प्रथम इथं निवेदन दिलं आहे की गेली दीड महिने झालं हायवेचं काम पूर्ण झालेलं आहे आणि सर्व ठिकाणी स्ट्रीट लाईट आणि हायमॅस बसवलेले आहेत. जवळपास गडहिंग्लज शहरामध्ये जवळपास नव्याण्णव स्ट्रीट लाईट आणि चार हायमास आहेत. प्रत्येक स्ट्रीट लाईटला दोनशे वॅटचा बल्ब आहे आणि हायमासला दोनशे ते चारशे वॅटचा बल्ब आहे. याचं जे लाईट बिल आहे ते अमाप लाईट बिल असं येणार आहे आणि जे हायवेचं काम आहे ते पूर्ण झाल्यापासून हे पूर्ण स्ट्रीट लाईट आणि हायमॅस बंद आहेत. आणि ज्यावेळेला आम्ही नगरपालिकेला विचारला गेलो त्यावेळेला नगरपालिकेनं आम्हाला सांगितलेलं आहे की याची जबाबदारी पूर्ण हायवे प्रशासनाकडे आहे, कारण यापुढे सर्व मेंटेनन्स जे धर दहा वर्ष आहे ते हायवेवाल्यांनी करायचं आहे आणि जर टोल बसवला तर ते टोलचे पैसे जे आहे ते हायवेवाले घेणार आहेत. त्यामुळे नगरपालिकेचा याच्यात काडी मात्रही संबंध नाही असं नगरपालिकेने सांगितलेलं आहे. तेव्हा आम्ही हायवेवाल्यांना इथं सांगतो की कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर हे स्ट्रीट लाईट लवकरात लवकर चालू करा. पूर्ण गडहिंग्लज अंधारात आहे. काय झालं आहे की बाळ रडत आहे आणि आई पण बघत नाही आणि बाबा पण लक्ष देत नाही, म्हणजे नगरपालिकाही दुर्लक्ष करते आणि हायवेवालेही दुर्लक्ष करतात. तेव्हा गडहिंग्लजवाल्यांची दुरवस्था आम्ही नेमकं सांगायचं तर कोणाकडं. त्यामुळं शिवसेनेने एक ठरवलेलं आहे की लवकरात लवकर जर हे हायवेचे स्ट्रीट लाईट जर चालू झाले नाहीत तर प्रत्येक डांबाला आम्ही एक रॉकेलचा दिवा लावू. जे जुन्या पद्धतीचं म्हणजे ज्यावेळेला लाईट नव्हती ज्यावेळेला लॉके रॉकेलचे दिवे लावत होते तसले आम्ही दिवे लावू आणि याचा निषेध करू. आणि जर हे दादांनी सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात जर हे स्ट्रीट लाईट लागले नाही तर हाईत नाही ते सगळे डांब उखडून काढू आणि हायवे पण बंद पाडू, हा इशारा आम्ही हायवेवाल्यांना देत आहे. आणि हे देत असताना संपूर्ण गडहिंग्लज तालुका हिटणी नाक्यापासून हिरलग्या नाक्यापर्यंत जी हायवेला ग्रामपंचायत लागतात त्यांनी कोणत्या पद्धतीनं लाईट बिलची जबाबदारी घ्यायचं नाही. प्रत्येक ग्रामपंचायतीनं एक आपलं निवेदन तयार करून इथं तहसीलदार साहेबा प्रांत साहेबांच्याकडे द्यायचं आहे आणि कोणीही त्याची जबाबदारी घ्यायची नाही, नाहीतर उद्या ते कुठल्याही ग्रामपंचायतीला लाईट बिल पुरवण्यासारखं नाही. त्यामुळे प्रत्येकाने एक आपलं निवेदन तयार करून सर्वांनी आमच्यासारखं तिथं प्रांत साहेबांना द्यायचं असं सर्व ग्रामपंचायतींना मी विनंती करतो. आणि हायवेवाल्यांना पुन्हा एकदा लवकरात लवकर लाईट सुरू करा, नाहीतर मोठ्या जन आंदोलनाला तयारी राहा तयारीत राहा एवढं मी आपल्या शिवसेना गडहिंग्लज शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या पदाधिकाऱ्यांनी अंधारात बुडालेल्या गडहिंग्लजकरांसाठी आज आवाज उठवलेला आहे. त्यांचं शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी इथं मेणबत्ती लावून एक आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे. आणि जर भविष्यात लवकरात लवकर जर या स्ट्रीट लाईट चालू झाल्या नाही तर हे खांब उखडून टाकू, तसंच हायवे रोखून धरू असा इशारा दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर ह्या बुडा अंधारात बुडालेल्या गडहिंग्लजकरांची सुटका या अंधारातून व्हावी अशीच सगळ्यांची इच्छा आहे. आणि हे जे शिवसेनेनं आज आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनात हे अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं होतं. या प्रश्नावर कोणीतरी आवाज उठवणं गरजेचं होतं. तो आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उठवलेला आहे. त्यामुळे या सर्व शहरवासियातून आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक होत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.